रामकृष्ण हरी माऊली. भक्ती विठ्ठलाची या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण नवरात्री विशेष अंबाबाईचे अतिशय झणझणीत असे भजन ऐकणार आहोत. जर हे भजन आवडले तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
दिवस आले ग नवरात्रीचे छान, दिवस आले ग नवरात्रीचे छान, गरबा खेळते खेळते कोण कोण, गरबा खेळते खेळते कोण कोण. दिवस आले ग नवरात्रीचे छान, दिवस आले ग नवरात्रीचे छान, गरबा खेळते खेळते कोण कोण, गरबा खेळते खेळते कोण कोण. माहूरगडाची रेणुका आली, तुळजापूरची भवानी आली, माहूरगडाची रेणुका आली, तुळजापूरची भवानी आली. छमछम वाजते पायात पैंजण, छमछम वाजते पायात पैंजण, गरबा खेळते खेळते कोण कोण, गरबा खेळते खेळते कोण कोण. दिवस आले ग नवरात्रीचे छान, दिवस आले ग नवरात्रीचे छान, गरबा खेळते खेळते कोण कोण, गरबा खेळते खेळते कोण कोण. वणी गडावर सप्तशृंगीला गरबा खेळण्या निरोप दिला, वणी गडावर सप्तशृंगीला गरबा खेळण्या निरोप दिला. बांगड्या वाजते वाजते खनखन, बांगड्या वाजते वाजते खनखन, गरबा खेळते खेळते कोण कोण, गरबा खेळते खेळते कोण कोण. दिवस आले ग नवरात्रीचे छान, दिवस आले ग नवरात्रीचे छान, गरबा खेळते खेळते कोण कोण, गरबा खेळते खेळते कोण कोण. कोल्हापूरची लक्ष्मी आली, अमरावतीची आंबा आली, कोल्हापूरची लक्ष्मी आली, अमरावतीची आंबा आली. गोंधळ घालते ढोल वाजे ढमढम, गोंधळ घालते ढोलवाजे ढमढम, गरबा खेळते खेळते कोण कोण, गरबा खेळते खेळते कोण कोण. दिवस आले ग नवरात्रीचे छान, दिवस आले ग नवरात्रीचे छान, गरबा खेळते खेळते कोण कोण, गरबा खेळते खेळते कोण कोण, गरबा खेळते खेळते कोण कोण.